नमस्कार, Fulai career classes Ambajogai तुम्हाला एक जे समाजाच्या संदर्भात तर समजा एका व्यक्तीचा विकास केला तर समाजाचा विकास होतो आणि समाजाचा विकास केला तर राष्ट्राचा विकास होतो. त्याच पद्धतीने आपल्या युवा पिढीच्यासाठी अंमली पदार्थाचं सेवन करणे हे काय झालेलं आहे, कोणते भारत सरकार असेल किंवा महाराष्ट्र सरकारच्या समोर हे काय झालेलं आहे, चिंताजनक बाब झालेली आहे. तर भारताचे जे आता वर्तमान उपराष्ट्रपती आहे ते राधाकृष्ण यांनी कालच्या त्याच्यामध्ये मोहिमेमध्ये असं सांगितले आहे, तर आजचा युवक हा समाजाचा म्हणजे भवितव्यामध्ये एक सदन राष्ट्र घडवून आणणार आहे, परंतु रिकामा मन आणि रिकाम टेकडा माणूस हा स्वतःलाही घातक असतोय, दुसऱ्यालाही घातक होत आहे. तर या ह्याच्यामध्ये तर भारताचे जे उपराष्ट्रपती आहे डॉक्टर भारताचे वर्तमान उपराष्ट्रपती CV Radhakrishnan यांनी असे म्हटलेले आहे, तर की शाळा आणि महाविद्यालयामध्ये जे आपले जे वर्तमानपत्राच्या द्वारे याच्यामध्ये नो ड्रग्स ही मोहीम राबवण्यात आहे. तर मादक सेवनचा जास्तीत जास्त त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, सेवन केल्यामुळे त्यांनी काय युवा पिढी हे काय झाले, चिंताजनक झाले आहे. तर ह्याच्यामध्ये जर समाजामध्ये जर एक प्रकारे सदन राष्ट्र बनवायचं असेल तर तरुण पिढी तर आपल्या जी चार वर्ण व्यवस्था आहे त्याच्यामध्ये ब्रह्मचार्य, नंतर आहे गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ आणि संन्यास आश्रम आहे. तर ह्याच्यामध्ये जर आपल्याला जर समाजाचा विकास करायचा असेल तर तरुण पिढीला काय प्रेरणा, एक मोटिवेशन त्याच्यामध्ये डायरेक्शन दिलं पाहिजे. परंतु आजची पिढी ही काय झालेली आहे, मोबाईल, जास्तीत जास्त मोबाईलचा यूज आणि त्यामध्ये आणि समाजामध्ये जे वाईट प्रवृत्तीला जे विनाशकारक करण्याचं काम काय झालेलं आहे, हे अंमली पदार्थ करत आहेत. तर त्याच्यामध्ये ड्रग्स असतील किंवा जे कोणत्या ह्याच्यामध्ये जे ड्रग्स असेल किंवा जे अंमली पदार्थ जे आहे त्याचा काय जास्तीत जास्त काय झालं समाजामध्ये काय झालं याचा विकास समाजामध्ये जास्तीत जास्त फैलाव झालेला आहे. तर त्याच्यामध्ये एकच करायचं आहे, तर सगळ्यात मेन महत्त्वाचं सांगण्याचा एकच हेतू आहे, जर आपण युवा पिढीचा जर चांगल्या पद्धतीने विकास केला तर त्याच पद्धतीने आपण समाज सुद्धा घडवू शकतो. तर त्यासाठी आपल्याला योग्य पद्धतीने दिशा करून आपल्या ह्याच्यामध्ये 100% देशाचा विकास करायचा असेल तर युवा पिढी आपल्याला काय झालेलं आहे, युवा पिढीचा विकास करणे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामध्ये शाळा आणि महाविद्यालयामध्ये जर या ह्याच्यामध्ये अंमली पदार्थाचे जर दुष्परिणाम काय आहे हे जर आपल्या प्रत्येक ह्याच्यामध्ये जर व्यक्तीने त्याच्यामध्ये शिक्षकाची सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे. शिक्षक म्हणजे काय, विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करणारा म्हणजे शिक्षक असतो, विद्यार्थ्याचा सर्वांग ऑलराऊंड डेव्हलपमेंट स्टुडंट. त्याच पद्धतीने जर आपण याच्यामध्ये योग्य पद्धतीने जर ह्याच्यामध्ये या मोहिमेमधून वृत्तपत्र असतील, वृत्तपत्राच्या माध्यमातून किंवा प्रसार माध्यमाच्या माध्यमातून जर या अंमली पदार्थावर जर कंट्रोल केलं तर देश हे काय विकसित मार्गाकडे जाणार आहे.
अमेरिकासारखा देश हे काय झाले, विकसित झाले. भारत सुद्धा एक विकसित देश आहे, परंतु या ह्याच्यामध्ये विघातक करते प्रवृत्तीला 100% नाश केला तरच आपला ते देश काय होईल, एकतर सुरक्षित बी राहील. त्याच पद्धतीने अंमली पदार्थाच्या सेवनामुळे एक तर बलात्काराचे प्रमाण वाढलेले आहे आणि त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, एम्प्टी माइंड हे काय राहते, दुसऱ्याला विघातक करण्याचे काम करत आहे. तर ह्याच्यामध्ये जे खेड्यामध्ये असतील किंवा ग्रामीण भागामध्ये राहणारे लोक असतील किंवा शहरामध्ये राहणारे लोक, ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त तरुण पिढी काय झालेली आहे, त्याच्यामध्ये वय आहे 16 ते 25 वर्षे. तर या 16च्या 25 वर्षे ह्याच्यामध्ये सगळ्यात मेन महत्त्वाचं कारण काय झालेलं आहे, तर बेरोजगारीचं प्रमाण वाढल्यामुळे काय झालेलं आहे, या अंमली पदार्थाच्या सेवनामध्ये काय झालेलं आहे, याच्यामध्ये वाढ झालेली आहे. त्याच पद्धतीने कोणत्या ह्याच्यामध्ये नेते असतील, समाजकारणी जे लोक आहेत, त्याच्यामध्ये यूज अँड थ्रो करत आहे. म्हणजे सांगण्याचा हेतू, जब तक तुम्हारा काम है, जब तक तुम्हारा काम रहता है तब तक तुम्हारा यूज करना जाता है, बाद में तुमके क्या दिया, फेंक दिया जाता है. उसी तरह क्या करे, अब ये पॉलिटिशियन के लोग क्या करे, एक तो जात का क्या करते हैं, इसका यूज करते, क्या करे, मतदान ले रहे. त्याच पद्धतीने आपल्या आयुष्यामध्ये जर सक्सेस व्हायचं असेल तर या मादक या अंमली पदार्थाचं सेवन टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तरच मग काय होते, एक समाज काय होते, सदृढ होण्याचं काम होणार आहे. ज्या ह्याच्यामध्ये आपण जर विचार केला तर समाजाचा विकास करायचा असेल तर काय करावं लागतंय, त्या प्रत्येक गावामधल्या व्यक्तीचा विकास केला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त सगळ्यात मेन महत्त्वाचं आजच्या पिढीमध्ये काय झालंय, कमी कामामध्ये जास्त त्याच्यामध्ये ह्याचा वापर, जास्तीत जास्त त्याच्यामध्ये पैसा मिळण्याच्या साधनासाठी आपल्याला काय करता येईल. आणि एकतर त्याच्यामध्ये कोणतेही विषय ह्याच्यामध्ये प्लॅनिंग नसल्यामुळे, नियोजन नसल्यामुळे या ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे, एक प्रकारे समाजाचा काय झालेला आहे, समाजाचा विघातक करते होत आहे आणि युवा पिढी काय होत आहे याच्यामध्ये घातक ठरत आहे. त्यासाठी आमचे ह्याच्या Fulai career classes मार्फत एकच विनंती आहे की आपण ह्याच्यामध्ये जेवढे युवा पिढी आहे त्यांनी काय करायचं आहे, अंमली पदार्थाचं सेवन न करण्याचा प्रयत्न करून आपण शपथ घेतलं पाहिजे की आपण येणाऱ्या ह्याच्यामध्ये जे तरुण त्याच्यामध्ये शाळा महाविद्यालयामध्ये सगळ्यात जास्त पदार्थाचं प्रमाण झालेलं आहे. रिकामं मन हे सैतानाचं घर असते. एम्प्टी माइंड जर असेल तरच काय होते, ही दुर्बुद्धी सुचते. त्याच पद्धतीने जर ह्याच्यामध्ये जर या अंमली पदार्थाचा जे दुष्परिणाम काय आहे, जर या आठवी ते 15वी म्हणजे आठवी ते 12वी एक ग्रुप आणि 12वीच्या नंतर 15वी पर्यंत BA असेल किंवा BSc असेल, BCom असतील, तर त्या ह्याच्यामध्ये नो ड्रग्स जी जर मोहीम राबवली तर त्यामुळे काय होते, आपला देश काय होते, युवा पिढी काय होते, चांगल्या चांगल्या मार्गाकडे जाईल आणि एक देश काय, आपला देश काय होईल, विकसित मार्गाकडे जाणार आहे. त्याच पद्धतीने आपण या ह्याच्यातून एकच काम करायचे, जेवढं होतंय तेवढे काम काय करायचंय, ड्रग्स ह्याच्या विरोधामध्ये आपल्याला ह्याच्यामध्ये काम करून देशाचा विकास केला केला पाहिजे, तरच आपला काय होते, आपला स्वतःचा विकास होणार आहे. त्याच पद्धतीने तेवढं एकच म्हणजे सांगण्याचा एकच हेतू आहे, कष्ट करत राहा आणि आलेल्या संधीचं सोनं करा. त्या पद्धतीने आपण करते करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.